नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत.
नमस्कार मंडळी, लक्ष्मी मागणार विश्वाच्या बाबांची माफी तर एकीकडे भावना सोडवणार सिद्धूला आता जेलमधून. तर चला जाणून घेऊया संपूर्ण अपडेट. तर तुम्ही पाहिलंच असेल की आता विश्वा आणि सोबतच आपल्या सईच्या साखरपुड्याची पूर्णपणे तयारी झालेली असते. तर आता सईला देखील माहीत असतं की आपल्याला विश्वासोबत लग्न करायचं आहे, त्याच्यामुळे काय काय पुढे करायचं हे सगळं काही सई जान्हवीला सांगत असते आणि जान्हवी देखील हे सगळं ऐकून खूप आनंदी होत असते, कारण की तिला माहीत आहे की सईचं आणि विश्वाचं लग्न होणं किती महत्त्वाचं आहे, कारण की त्या दोघांचं देखील एकमेकांवरती प्रेम आहे, त्याच्यामुळे त्या दोघांना देखील ह्या घरामध्ये चांगलं ते स्थान मिळेल. पण आता हे सगळं होत असताना तुम्हाला माहीतच आहे की विश्वाच्या मनामध्ये सईबाबत तशा फिलिंग नसतात जशा की त्याला जानूबाबत होत. पण आता विश्वाकडे ऑप्शन नसतो, त्याच्यामुळे विश्वाला सईसोबत लग्न करावंच लागत असतं. पण आता बिचाऱ्या सईला माहीत नसतं की पुढे जाऊन तिच्या अंगलट खूप मोठी गोष्ट येणार आहे, कारण की तिला माहीतच नसते की जी मुलगी तिला प्रत्येक गोष्टीमध्ये मदत करते, हे सगळं सांगते, त्या तीच खरी जानू असते ते. तर आता दुसरीकडे तुम्ही बघसालच की आता विश्वा देखील त्या साखरपुड्याला तयार होतो आणि विश्वा म्हणतो की जास्त लोक बोलवायला नको, जी आहेत त्यांनाच बोलवा, कारण की मला एवढा काही इंटरेस्ट नाही आहे यामध्ये. तर लक्ष्मीला देखील माहीत असतं की आता काही जरी झालं तरी घरामध्ये जे काही वातावरण चालू आहे हे सगळं बदलायला मीच मदत करू शकते. त्याच्यामुळे लक्ष्मी म्हणते की आता काही जरी झालं ना तरी शेवटी आता मला देवळात गेलंच पाहिजे आणि देवाकडे जाऊन काही ना काही तरी एकदा तो सोक्षमोक्ष लावलाच पाहिजे. तर आता लक्ष्मी देखील देवळात जाणार असते, तर दुसरीकडे ललिता देखील देवळात येणार असते, कारण की तुम्हाला माहितीच आहे की जानू हे सगळेजण बसलेले असतात आणि त्याच वेळेस मात्र जानू म्हणते की तुम्ही देवाची एवढी चांगली पूजा करत आहे तर लवकरच तुमच्या घरामध्ये आनंदाची बातमी लवकरच येईल आणि सगळं काही सुरळीत होईल. तर हे सगळं ऐकून मात्र जानूचं बोलणं ऐकल्याच्या नंतर ललिताच्या मनात एकच गोष्ट येते की काही जरी झालं तरी ह्यांची बहीण ह्या घरामध्ये आलीच पाहिजे, कारण की ताई जर ह्या घरामध्ये आल्या तर सगळं काही सुरळीत होऊन जाईल आणि सगळं काही पहिल्यासारखं होऊन जाईल. तर आता हे सगळं म्हणणं असतं ललिताचं आणि घरातील सगळ्यांचंच. पण आता किती काय केलं तरी तुम्हाला माहीतच आहे की विश्वाचे बाबा खूप खतरनाक असतात, कारण की त्यांना माहीत असतं की एकदा त्यांच्या विरोधात गेलेली व्यक्ती परत त्यांना त्यांच्या आयुष्यात नको हवी असते, कारण की जे काही घडलं होतं त्यामध्ये बिचाऱ्या लक्ष्मीची चूक नव्हती ना कुठं श्रीनिवासची चूक होती ना कुठे विश्वाच्या बाबांची देखील चूक होती. पण त्यांनी जे काही प्रेम केलं आणि त्या प्रेमामुळे जे काही घडलं त्याच्यानंतर विश्वाच्या बाबांना भडकणं खूप साहजिकच आहे, कारण की विश्वाच्या बाबांच्या वडिलांची जी काही इज्जत गेलेली असते आणि तेव्हापासून ते कोमात गेलेले असतात, तुम्ही पाहिलंच आहे, आणि त्याच्यामुळेच हे सगळं काही घडलेलं असतं. त्याच्यामुळे आता लक्ष्मीने ज्या प्रकारे श्रीनिवाससोबत लग्न केलेलं असतं आणि तिने अजून स्वतःचं घर देखील बांधलेलं नसतं आणि लक्ष्मी त्याच वेळेस बोललेली असते की जो ज्यावेळेस आम्ही स्वतःचा निवास बांधेल ना त्याच वेळेस मी ह्या घरामध्ये पाय ठेवील. तर आता असं सगळं काही झाल्यामुळे तुम्हाला माहितीच आहे की अजूनपर्यंत लक्ष्मी त्या घरामध्ये गेलेली नसतात आणि ना विश्वाचे बाबा कधी देखील त्यांच्यासोबत बोलत असतात. पण विश्वाच्या बाबांना एकच गोष्ट वाटत असते की तिने माझ्यासोबत असं नको करायला हवं होतं, कारण की एवढी वर्ष झाली तरी देखील ते या घरामध्ये आले नाही. त्याच्यामुळे विश्वाचे बाबा भयानक चिडलेले असतात आणि तुम्ही पाहिलंच आहे की त्याच्यामुळे ना ते नीट जेवण करत असतात ना तिथं ते घरामध्ये नीट राहत असतात, कारण की त्यांचं एकच म्हणणं असतं की या घरामध्ये सगळी लोकं येऊ शकतात पण ती लोकं नाही आहेत का येऊ शकत ह्या घरामध्ये कधी देखील. तर ललिताला वाटत असतं की त्यांच्या बहिणीने ह्या घरामध्ये आलं तर सगळं काही सुरळीत परत होईल. पण आता हे सगळं तुम्हाला माहितीच आहे की आता विश्वाचं साखरपुड्याचा कार्यक्रम असतो आणि त्यामध्ये जानूचं म्हणणं असतं की यांच्या बहिणीने या घरामध्ये आलं पाहिजे. पण आता जानू म्हणते की काही जरी झालं तरी देवी आईकडे साकडं घाला आणि ह्या घरामध्ये त्यांना घेऊन या, तरच हे सगळे काही जुने तुमचे नातेसंबंध सगळे काही मिटून जातील. पण आता हे सगळं होत असताना तुम्हाला माहिती आहे का की बिचारा जान्हवीलाच माहीत नसतं की नेमकी तिची आईच म्हणजेच विश्वाच्या बाबांची बहीण आहे. पण आता एवढं सगळं भयानक गोष्ट ज्यावेळेस बाहेर येईल त्यावेळेस मात्र जान्हवीच्या पायाखालची देखील जमीनच सरकेल. तर दुसरीकडे आता ज्यावेळेस ललिता मंदिरात जाते आणि त्याच वेळेस मात्र आपली लक्ष्मी देखील मंदिरात जाते आणि त्या दोघींची देखील भेट होते. आणि त्याच वेळेस मात्र योगायोग म्हणजे देवी आईच ठरवते की त्या दोघींची भेट झालीच पाहिजे आणि त्या एकत्र देखील आल्या पाहिजे. त्यावेळेस मात्र आता विश्वाच्या साखरपुड्याची बातमी कळाल्याच्या नंतर लक्ष्मी देखील खूप खुश होते आणि म्हणते की बरं झालं आता विश्वाचा देखील साखरपुडा ठरला, त्याच्यामुळे सगळं काही सुरळीत पार पडेल. पण त्यावेळेस मात्र ललिता म्हणते की तुम्ही जर आला ताई तर खूप बरं होईल, कारण की जे काही झालं ते सगळं काही विसरून जावं आणि प्लीज तुम्ही या. तर हे सगळं ऐकल्याच्या नंतर लक्ष्मीच्या डोळ्यात पाणी येतं, कारण की तिला माहीत असतं की तिच्या एका चुकीमुळे आत्तापर्यंत किती मोठा प्रॉब्लेम झालेला असतो. त्याच्यामुळे लक्ष्मी येण्यास नकार देते आणि रडते, कारण की तुम्हाला माहितीच आहे की खूप वर्ष झालेले असतात की बहीण भाऊ कधी देखील भेटलेले नसतात. त्याच्यामुळे आता लक्ष्मी देखील तिथून निघून जाते. पण लक्ष्मीच्या डोळ्यात बिचाऱ्या पाणी येतं, कारण की तिला माहीत असतं की मला काही जरी केल्या मी जर तिकडे गेले तर मी स्वतःला थांबू शकत नाही आहे. आणि तुम्हाला माहीतच आहे की विश्वाचे बाबा तर लगेच लक्ष्मीला माफ करू शकत नाही. तर दुसरीकडे भावना सिद्धूला भेटण्यासाठी खूप सारा हट्ट करत असते, पण तुम्हाला माहीतच आहे की भावनाला कोणी देखील सिद्धूपर्यंत जाऊन देत नसतं आणि त्यांची भेट देखील घडवून देत नसतं, कारण की तुम्हाला माहीतच आहे की गाडे पाटलांकडे फक्त पैसा नसतो तर त्यांच्याकडे खूप सारी त्यांची ओळख देखील असते. त्याच्यामुळे भावनाची आणि सिद्धूची भेट होऊन देत नसते आणि या सगळ्याच्या पाठीमागे ती आजी असते, कारण की ह्या आजीला वाटत असतं की सिद्धू आतमध्ये गेला ना या सगळ्याच्या पाठीमागे आणि सगळे चूक फक्त आणि फक्त या भावनाची आहे, हे सगळं भावनामुळेच झालं. तर आता सगळेजण भावनाला दोषी ठरवत असतात, त्याच्यामुळे भावनाची आणि सिद्धूची भेट होऊन देत नसतात. पण आता एकीकडे भावना ठरवते की काही जरी झालं तरी मला सगळे पुरावे गोळा केले पाहिजे आणि खरंच सिद्धराजचा या सगळ्याच्या पाठीमागे हात होता का नाही हे सगळं मला शोधून काढलं पाहिजे. त्यासाठी मात्र आता भावना सगळे काही प्रयत्न करत असते. तर पुढे तुम्ही बघसालच की आता भावना चक्क अधिराजकडे जाते आणि म्हणते की माझी तुम्ही एकदाच फक्त सिद्धराजसोबत भेट करून द्या, काही जरी झालं तरी फक्त मला एकदा भेटवा. पण आता हे सगळं होताना तुम्हाला माहीतच आहे की अधिराज इमोशनली होतो आणि म्हणतो की ठीक आहे मी तुझी भेट घडवून देईल. पण आता तेवढ्यात तिथे आजी येते आणि आजी म्हणते की अधिराज जर तू असं काही केलं ना तर तुला मी सोडणार नाही, कारण की तुझी हिंमतच कशी झाली हे सगळं करण्याची. त्याच्यामुळे आजी आता खूप भडकते अधिराजवरती आणि अधिराजला देखील काहीच करता येत नाही त्याच्यानंतर. तर आता दुसरीकडे संपत हे सगळे जर म्हणत असतात की आपल्या सिद्धूला तर आता दोन वर्ष शिक्षा भोगावीच लागेल काही जरी केल्या. पण आता बिचारी भावना म्हणत असते की मला सिद्धराजला एकदा तरी भेटवा तुम्ही, पण त्या घरामध्ये भावनाला कोणीच मदत करत नसतं. तर भावना आता मदत शोधण्या शोधण्यासाठी स्वतःच बाहेर जाते आणि भावना आता कोणाच्या तरी मदतीने सिद्धूला भेटण्याचा प्रयत्न करत असते. पण त्याच्या अगोदर भावनासमोर खूप मोठं भयानक सत्य उघडकीस येतं. म्हणजेच भावनाला कळतं की ज्यावेळेस मात्र श्रीकांत इनामदाराचा अपघात झाला होता त्यावेळेस मात्र तिथे खूप साऱ्या व्यक्ती देखील होत्या. त्याच्यामुळे भावना म्हणते की मला तिथून अजून काही माहिती मिळू शकते, कारण की हॉस्पिटलमधल्या बाबत आणि सगळ्या बाबतीत मला सगळे काही अपडेट पाहिजे. त्याच्यामुळे भावना आता कोणाच्या ना कोणाच्या मदतीने सगळे काही पुरावे शोधून काढत असते, कारण की तुम्हाला माहीतच आहे की ह्या रवीने ज्या प्रकारे त्या ट्रक ड्रायव्हरला पैसे दिलेले असतात आणि त्याने देखील ज्या प्रकारे हे सगळं काम केलेलं असतं, त्याच्यामुळे आता भावनाला देखील कळतं की आता ह्याच्या पाठीमागे काही ना काही गुंतडा आहे. तर दुसरीकडे तुम्ही पाहिलंच असेल की श्रीनिवासला पूर्णपणे धक्का बसलेला असतो की त्याचे मालक अशा अचानक गायब कुठे झाले. तर आता पुढे श्रीनिवास देखील पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट देण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याला कुठेच यश येत नसतं, कारण की तुम्हाला माहीतच आहे की हे सगळं सिस्टीममध्येच म्हणजेच हे सगळं रवीने घडवून आणलेलं असतं आणि पोलिसांना देखील पैसे दिलेले असतात, त्याच्यामुळे ही केस उघडणारच नाही अशा प्रकारे त्याने बंदोबस्त लावलेला असतो. पण तुम्हाला माहीतच आहे की आता श्रीनिवासला माहीत असतं की काही जरी झालं तरी त्याला शेवटी त्याच्या मालकांना शोधून काढलंच पाहिजे, ते कुठे गायब झाले. तर पुढे आता श्रीनिवासच्या ओळखीचे म्हणजेच जे काही पोलीस असतात ते सगळे काही शोध घ्यायला सुरुवात करतात. तर पुढे आता त्यांच्या मालकाची बॉडी सापडते आणि तुम्हाला माहितीच आहे की या रवीने एवढा भयानक प्लॅनिंग खेळलेला असतो श्रीनिवाससोबत की त्यांना देखील माहीत नसतं, कारण की तुम्हाला माहितीच आहे की श्रीनिवासने ज्या प्रकारे ती जी काही पिशवी होती ती काही खड्ड्यामध्ये पुरलेली असते आणि त्यामध्येच बॉडी होती आणि हे सगळं आता पोलिसांनी रेकॉर्ड केलेलं असतं, त्याच्यामुळे श्रीनिवास विरुद्ध भयानक असा पुरावा त्यांना सापडलेला असतो. तर दुसरीकडे मित्रांनो आता तुम्ही पुढे बघसालच की ज्या प्रकारे आता लक्ष्मी आता पुढे तुम्ही बघसाल की विश्वाच्या बाबांची माफी मागण्यासाठी जाते आणि विश्वाचे बाबा लक्ष्मीला माफ करतील का नाही हे पाहणं खूप मोठं रंजक ठरणार आहे, कारण की विश्वाचा साखरपुडा होणार आहे आणि त्याच्या अगोदरच विश्वाची आणि जानूची देखील भेट होणार आहे. आणि ज्यावेळेस मात्र हे सत्य उघडकीस येईल की जानूला कळेल की विश्वाचे बाबा तिचे कोण लागतात आणि तिचीच आई विश्वाच्या बाबांची बहीण आहे, त्यावेळेस मात्र त्यांच्या देखील पायाखालची जमीन सरकेल. तर पुढे आता भावनाला भयानक असे पुरावे सापडतात. तर भावना आता चक्क आपल्या सिद्धूला सोडवण्यासाठी कोर्टामध्ये जाणार आहे. तर भावना आता सिद्धूला तर सुखरूपरित्या पुढे सोडवताना तुम्हाला दिसेलच, पण त्याच्या अगोदर तिला खूप मोठ्या अशा कठीण परीक्षांना सामोरं जावं लागणार आहे, कारण की तुम्ही पाहिलंच की कोर्टामध्ये भावनाने ती केस लढली फक्त आणि फक्त सिद्धूच्या सपोर्टमुळे. तर पुढे काय घडतंय पाहणं रंजक ठरेल, पण तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका.